मोर, हरीण, काळवीट आदी वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्यांना नांदगाव पोलिसांनी केली अटक. मोठ्या प्रमाणात अवैध शस्त्र जप्त. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील कोंढार शिवारातील हाके वस्तीत मोर, हरण, काळवीट आदी वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या आरोपींना नांदगाव पोलिसांच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. नाशिक जिल्ह्याचे गुन्हेगारांचे कर्दनकाळ नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस सोहल शेख मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या पथकाने गुप्त माहितीद्वारे पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर, उपपोलीस निरीक्षक प्रवीण मोरे, पोलीस नाईक विनायक जगताप, अनिल शेरेकर, नंदू चव्हाण, विशाल गोसावी, मुद्देसर शेख, दत्ता सोनवणे, दीपक मुंढे, वनविभाग अधिकारी उमेश वावरे, अक्षय म्हात्रे, सागर ढोले तसेच ग्रामस्थांच्या मदतीने तीन आरोपी शेख इरफान, अंजुम पीर मोहम्मद वय वर्ष चौपन्न, अफजल अहमद अशफाक अहमद वय वर्ष पस्तीस राहणार मालेगाव यांच्याकडून बंदुका, जिवंत काडतुसे, कोयता, लोखंडी चाकू, सोलर प्लेट, कुऱ्हाड, होंडा कंपनीचे चार चाकी वाहनासह एकूण सहा लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत हत्यार कायदा कलम तीन पंचवीस चार पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर हे करीत आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव, जिल्हा नाशिक.
कारवाई आहे.
दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी नांदगाव पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली होती का एक संशयित सी आर व्ही कार तिथं ही हद्दीमध्ये फिरत आहे. त्या गोपनीय माहितीच्या आधारे नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि त्यांच्या टीमने त्या कारचा पाठलाग केला आणि त्या त्या गाडीला कोंढार शिवारात, कोंढार गावच्या शिवारात पोलीस फॉरेस्टचे कर्मचारी आणि ग्रामस्थांच्या मदतीने त्या ठिकाणी त्या गाडीला पाठलाग करून अडवलं. तर त्या गाडीमध्ये त्यांना त्या गाडीची झडती घेतली असता काही संशयित हत्यारे त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये मिळाली आणि त्या अनुषंगाने त्या हत्याराचे कुठल्या प्रकारचं लायसन्स त्या गाडीतल्या जे लोक आहेत त्यांना दाखवता आलं नसल्याने त्या गाडीतले जे तीन लोक होते, शेख इरफान, अफजल अहमद, अशफाक अहमद आणि अन्सारी मोहम्मद सलीम इश्तियाक याचे ह्या लोकांवर आर्म्स ॲक्ट प्रमाणे त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता पुढील कारवाई त्या अनुषंगाने चालू आहे.
सर, ते हत्यारं कुठल्या उद्देशाने इथं आणलेली होती?
त्या अनुषंगानेच आता पुढचा तपास, अधिकचा तपास त्या चालू आहे.
ठीक.